मित्रांनो, बडनेरा ते नाशिक मेमू ट्रेन आता 12 डब्यांची धावायला सुरुवात झाली. त्याआधी ही ट्रेन 8 डब्यांची धावत होती. प्रवाशांची वाढती गर्दी लक्षात घेता रेल्वेने हा बदल केला आहे. मित्रांनो, यापासून प्रवाशांना नक्कीच दिलासा मिळणार आहे. 9 जून पासून ही गाडी 12 डब्यांची धावायला सुरुवात झाली. मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागात बडनेरा नाशिक दरम्यानचा पल्ला दैनंदिन प्रवाशांसाठी महत्वाचा आहे. नोकरीनिमित्त त्याचप्रमाणे इतर बऱ्याच कामासाठी या मार्गावर प्रवाशांची मोठी गर्दी असते. ही गर्दी लक्षात घेऊन रेल्वे विभागाने गाडी क्रमांक 01211 आणि 01212 बडनेरा ते नाशिक मेमू तसेच परतीची नाशिक ते बडनेरा गाडी 12 डब्यांची केली आहे. त्याआधी ही गाडी 8 डब्यांची होती. वाढती मागणी आणि अतिरिक्त गर्दी कमी करण्यासाठी दैनंदिन प्रवाशांना उत्तम सेवा सुविधा देण्याच्या उद्देशाने रेल्वे विभागाने 9 जून पासून हा बदल केला आहे. मित्रांनो, सदर गाडी बडनेरा येथून सकाळी 11 वाजून 5 मिनिटांनी सुटेल आणि नाशिकला 7 वाजून 40 मिनिटांनी पोहोचेल. त्याच दिवशी नाशिक येथून 9 वाजून 15 मिनिटांनी ही गाडी पुन्हा सुटेल आणि दुसऱ्या दिवशी पहाटे 4 वाजून 35 मिनिटांनी बडनेरा येथे पोहोचेल. प्रवाशांनी या सुविधेचा लाभ घ्यावा असे आवाहन रेल्वे प्रशासनाने केले आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.